हे बघा, तिघे तिघे मुळे बसले. ग्रुप ग्रामपंचायत सोनाळे raikarpada हा वैतरणा नदीचा पात्र आहे. ग्रुप ग्रामपंचायत raikarpada, हे बघा तिघे मुले चाललेले आहेत आणि हा नदी वैतरणा नदीचा पात्र आहे. ही बघा, लहान लहान मुले अशा पद्धतीने तापा चालवून येतात. कुठला काय पाण्याची पातळी वाढली तर फार जीव घेण्याचा हे आहे, कारण काहीही होऊ शकते, पाण्यापुढे काही नाही. आणि अशी छोटे छोटे मुले आपल्या ताप्याच्या साहाय्याने आपल्या त्या साईडनी मुलांना असं एक दुसऱ्याला उतरवतात. आणि पर्याय मार्ग आम्हाला हाच आहे. शासनाला तीच विनंती की आम्हाला लवकरात लवकर ह्या संकटातून दूर करावा, कारण लहान मुलं आहेत आहे की लवकरात लवकर आम्हाला हा पर्याय मार्ग काढून द्यावा, ही फक्त विनंती.